नमस्कार, Aarati Cooks And Talks आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला हरभरा डाळीचे दोन प्रकार दाखवणार आहे, जे बनवायला पण खूप सोपे आहेत आणि खायलाही खूप रुचकर आहेत. आधी आपण मोकळी डाळ करूया. त्यासाठी ही हरभरा डाळ मी 10 ते 12 तास आधी भिजत घातली आहे. ही आता छान भिजली आहे. मी ही डाळ या वाटीने 1.5 वाटी डाळ घेतलेली आहे, कारण आपल्याला यात दोन पदार्थ करायचे आहेत. चला तर मग आपण आधी मोकळी डाळ करूया. त्यासाठी आपल्याला बिना पाण्याची ही डाळ मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायची आहे. या प्रकारे मी मोकळी डाळ वाटून घेतलेली आहे. याचे आपण दोन भाग करूया, एकात मोकळी डाळ आणि एका भागात आपण दह्याची चटणी करूया. तर चला सगळ्यात आधी आपण मोकळी डाळ करायला घेऊया. त्यासाठी आपण कढई तापत ठेवली आहे. त्यात मी आधी तेल घालणार आहे. 2 चमचे तेल घेतले आहे. तेल तापले आहे, त्यात आपण सगळ्यात आधी मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर आपण हिंग आणि हळद घालूया. आता आपण हिंग, हळद, कढीपत्ता, मिरची, मी इथे कुठेही गोडा मसाला, गरम मसाला, कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही. फक्त हळद, हिंग आणि मोहरी. आता आपण ही डाळ घालूया, अर्धी डाळ घालूया. आणि छान परतून घेऊया. परतून घेऊन आपण त्याला वाफ आणून घेऊया. त्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवूया. साधारण 3 मिनिटे झाली आहे. आपण बघूया किती छान वाफ आली आहे. इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि कोथिंबीर.
आपली मोकळी डाळ तयार आहे. यावर आपण थोडा लिंबाचा रस, 2 चमचे लिंबाचा रस आणि सर्व करताना थोडा खोबऱ्याचा किस. आपण ही डाळ पोळीसोबत, भाकरीसोबत आणि नुसतीही खाऊ शकतो. इतकी छान झाली आहे ही. तुम्ही घरी नक्की बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कशी झाली आहे ती. आपण हा दुसरा भाग घेतलेला आहे, तर ह्यात आपण आधी दही घालून घेऊया. हे थोडं पाणी घालून ताक बनवून घेतलं आहे, ज्याने आपल्याला चटणी पातळ करता येईल. साधारण एवढी पातळ असावी. आता कढई तापत ठेवली आहे, त्यात मोहरी, मिरची, हिंग, हळद. मोहरी छान झाल्यानंतर आपण गॅस बंद करूया आणि ही फोडणी आपण आपल्या डाळीत टाकूया. मीठ, कोथिंबीर आणि 2 चमचे साखर घालूया. वाह, खूप छान दिसते. अशीच ही चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की दोन्ही चटण्या, मोकळी डाळ आणि आपली दह्याची चटणी कशी झाली आहे ती. धन्यवाद.